खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
उद्या सकाळपर्यंतची वेळ देतोय तुला. तुझा फायनल निर्णय कळव, नाहीतर या पोरीच्या मृत्यूला तू जबाबदार असशील.
भास्करने फोन कट करून टाकला आणि तो जे काही म्हणाला ते ऐकून सम्राटचं रक्तच खवळलं. त्याने हातातला फोन रागातच टेबलवर आदळला आणि जवळची खुर्ची उचलून जोरात ड्रेसिंग टेबलवर मारली. तसा त्या ड्रेसिंग टेबलचा पण चकणाचूर झाला. आज पहिल्यांदाच तो स्वतःला इतका हतबल फील करत होता. त्याने पुन्हा एकदा त्याचा फोन हातात घेतला आणि समरजीतला फोन लावला.
हॅलो, हा बोल सम्राट. समर, एक प्रॉब्लेम झालाय. आता काय झालं? समर, तो भास्कर मला ब्लॅकमेल करतोय. काय? त्याची एवढी हिंमत? आपल्या समोर मार्केटमध्ये टिकायची लायकी तरी आहे का त्याची?
समरजीत भयंकर रागावला. सम्राट सोबत पार्टनरशिप करण्याआधीपासून समरजीतची भास्कर सोबत दुश्मनी होती आणि समरजीत सोबत पार्टनरशिप केल्यामुळे भास्कर सम्राटच्या पण विरोधात गेला होता, कारण त्या दोघांच्या तुलनेत त्याची ताकद कमी पडत होती. त्याचे बरेचसे क्लायंट्स या दोघांनी स्वतःकडे वळवले होते, त्यामुळे त्याचा नुसता तीळ पापड व्हायचा.
आपल्या समोरून वार करायची लायकी नाहीये त्याची, म्हणून पाठीमागून वार केलाय त्याने. सम्राट, तुला नक्की काय म्हणायचंय? तुला आठवतंय समर, मी त्या फाईल संदर्भात एक मुलगी शोधली होती बघ. हा, तिचं काय? समर, त्या भास्करने तिला उचललंय आणि आता तिच्या बदल्यात तो मला त्या डीलमधून नाव मागे घ्यायला सांगतोय.
व्हॉट? डोकं फिरलंय का त्याचं?
त्याला कोणी सांगितलंय मला माहित नाही, पण त्याला असं वाटतंय की त्या मुलीमध्ये आणि माझ्यात काहीतरी रिलेशन आहे, म्हणून त्याने तिला किडनॅप केलंय. आणि आता म्हणतोय की मी जर त्या लिस्टमधून नाव मागे घेतलं नाही तर तो तिच्यासोबत.
सम्राटला तर पुढे बोलवलंही जात नव्हतं.
हे बघ सम्राट, आपण नाव मागे घेण्याचा प्रश्नच उरत नाही. सहा महिने घालवलेत यार आपण यासाठी.
हो समर, मलाही कळतंय. अरे पण
पण वगैरे काही नाही सम्राट, मी तुला यातून बॅकआउट करू देणार नाहीये. ही फक्त तुझ्या एकट्याची मेहनत नाही, माझी सुद्धा मेहनत आहे. आणि त्या एका मुलीसाठी इतक्या कोटींचं नुकसान मी सहन करू शकत नाही.
नुकसान तर मी सुद्धा सहन करू शकत नाही समर, तेही त्या बावळट मुलीसाठी. पण ती माझ्यामुळे या सगळ्यात अडकली, त्यामुळे तिला पण असं त्याच्या ताब्यात सोडू शकत नाही आपण.
मग आता काय करायचं ठरवलेस तू?
तेच जे आपण नेहमी करतो,
म्हणजे?
समोरच्याला गाजर दाखवून आपलं काम करून घेणे.
म्हणजे नक्की काय करायचंय सम्राट?
त्याला फक्त मी यातून नाव मागे घेतलेलं हवंय ना? ठीक आहे, माझं नाव त्या लिस्टमधून बाजूला होईल, पण तरीही त्याला त्याचा घंटा फायदा होणार नाहीये. माझं नाव लिस्टमध्ये नसून सुद्धा प्रोजेक्ट आपल्यालाच मिळेल.
ए बाबा, तू मला कळेल असं बोलशील का जरा?
मी यातून माझं नाव मागे घेतो. आपण तुझं नाव सुद्धा लिस्टमध्ये टाकू शकत नाही, कारण मग त्याला डाऊट येईल. सो यावर एकच उपाय आहे. आपण आता असा एक माणूस शोधायचा आहे जो आपल्यासाठी हे काम करेल. त्या बदल्यात त्याला थोडीफार रक्कम द्यायची आणि आपल्या जागी त्याचं नाव टाकून त्याला फक्त बॅकअप सपोर्ट द्यायचा आहे. आपल्या सपोर्टमुळे त्याची पॉवर वाढेल आणि प्रोजेक्ट त्याला मिळेल. प्रोजेक्ट फक्त नावाला त्याच्याकडे जाईल, पण सगळं काम आपल्याकडेच येईल आणि अर्थात फायदा पण आपल्यालाच होईल. तसे लीगल डॉक्युमेंट्स आपण बनवून घ्यायचे. व्हॉट्सअप.
ग्रेट. पण या सगळ्यात थोड्याफार लाखांची झळ आपल्याला खावीच लागणार आहे.
हो, पण आता त्याला काहीच पर्याय नाहीये समर. एकदा हा प्रोजेक्ट आपल्याला मिळू दे, मग बघ त्या भास्करचे क्लायंट्स कसे स्वतःकडे वळवतो ते. नाही त्याला रस्त्यावर आणला ना तर सम्राट नाव लावणार नाहीये.
ठीक आहे, मी तुला शॉर्टलिस्ट करून काही नावं पाठवतो. कोणाचं नाव त्या लिस्टमध्ये टाकायचंय ते तू ठरव.
हम्म, पण लवकर पाठव. त्याने मला फक्त सकाळपर्यंतची वेळ दिली आहे. त्याआधी आपल्याला या सगळ्या गोष्टी करायलाच हव्यात.
ठीक आहे, पाठवतो.
समरजितने फोन ठेवून दिला आणि तो लगेच कामाला लागला. तासाभरातच त्याने सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून असे पाच नावं निवडली जी त्यांच्यासाठी तयार होतील आणि मग ती नावं सम्राटला पाठवली. सम्राट स्वतः त्या सगळ्यांशी बोलला. त्यातून त्याने एका माणसाला त्या कामासाठी सिलेक्ट केलं आणि लगेच लॉयरला फोन करून पेपर्स रेडी करायला सांगितले. सगळं काम होता होता रात्रीचा दीड वाजला. सगळं काही झालं तसं त्याने मोबाईल आणि लॅपटॉप बाजूला ठेवला आणि रूमचे लाईट्स ऑफ करून तो बेडवर आडवा पडला. आज शरीरापेक्षा तो डोक्याने जास्त थकला होता. त्याने झोपण्याचा प्रयत्न केला पण झोप काही लागेना. शेवटी वैतागून त्याने पुन्हा मोबाईल हातात घेतला आणि गॅलरी ओपन केली, ज्यात तपस्याचे काही फोटो होते. तो ते फोटो झूम करून पाहू लागला. झोपलेली असताना ती अगदी शांत आणि निरागस वाटत होती.
जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीयस ना तेव्हापासून फक्त आणि फक्त लॉस सहन करतोय मी. पण आता बास झालं. एकदाचा हा मॅटर क्लोज करून टाकतो आणि मग तुझ्याकडे बघतो.
त्यांनी रागातच मोबाईल बाजूला फेकून डोळे बंद करून घेतले.
सकाळचे दहा वाजत आले असतील. खिडकीतून येणाऱ्या प्रकाश किरणांमुळे तपस्याची झोप चाळवली. त्या किरणांपासून स्वतःचे डोळे वाचवण्यासाठी तिने कूसही बदलली, पण तिला अगदी मऊ फील झालं तसे आपोआप तिचे डोळे उघडले गेले. पण जसे तिचे डोळे उघडले तशी ती शॉक झाली आणि खाडकन उठूनच बसली. तिने आजूबाजूला पाहिलं तर ती एका आलिशान अशा बेडरूम मध्ये झोपली होती. कुठे मी? ही तर त्या हॉटेलची रूम नाहीये. ती बेडवरून खाली उतरली. हा, आठवलं, काल रात्री मी छोले भटुरे खाल्ले आणि परत हॉटेलकडे जात होते, तितक्यात कोणीतरी मला ऍड्रेस विचारला आणि मला किडनॅप केलं. ओ गॉड, म्हणजे मी त्याच माणसांकडे आहे. यार, किडनॅप करून कोणी अशा चांगल्या ठिकाणी ठेवतं का? माझे हातपाय पण बांधले नाहीयेत. असले कसले किडनॅपर आहेत हे? Hindi पिक्चर्स बघत नाहीत का हे? तपस्या पूर्ण रूमचं ऑब्झर्वेशन करत स्वतःशीच बडबडत होती. असंच बघता बघता ती रूमच्या बाहेर पडली. पाहिलं तर ती एका बंगल्यात होती आणि त्याच्या फर्स्ट फ्लोअरला ती रूम होती. तिने कॉरिडॉर मधून खाली पाहिलं आणि आश्चर्याने तिचे डोळेच फिरले. खाली गोलाकार असा एक हॉल होता जो लिव्हिंग एरिया होता. त्यातलं फर्निचर आणि तिथली श्रीमंती बघून तर तिला चक्कर आल्यासारखंच वाटू लागलं. ती भोवळ येऊन पडणारच, पण त्याआधीच तिने बाजूच्या कठड्याला पकडलं आणि डोक्याला हात लावत ती पुन्हा विचार करू लागली. किडनॅपर लोक इतकी कधीपासून सुधारली? पहिला किडनॅप केल्यावर एखाद्या अडगळीच्या जागेवर घेऊन जायचे, नाहीतर पडक्या बिल्डिंगमध्ये वगैरे ठेवायचे. पण त्यांनी तर मला या महालात आणून ठेवलंय. यार, इतक्या सुखसुविधा मिळणार असतील ना तर मी इथेच राहायला तयार आहे. मला का किडनॅप केलं ते सुद्धा मी विचारणार नाही.
ती पुन्हा एकदा स्वतःशीच बडबड करत कॉरिडॉरमधून खाली उतरू लागली. कॉरिडॉरच्या दोन्ही बाजूंनी खाली यायला पायऱ्या होत्या. पायऱ्या उतरून ती खाली आली. तिथल्या कुठल्या गोष्टीला हात लावायची पण तिला भीती वाटत होती, कारण सगळंच एकदम क्लीन आणि महागडं वाटत होतं. थोडा वेळ फिरून ती सगळा हॉल बघू लागली आणि तेवढं चालूनच तिचे हातपाय दमले, म्हणून ती तिथल्या सोफ्यावर बसली आणि गपकन खालीच गेली. इतका तो सोफा मऊ होता. हायला, कसलं भारी आहे हे. ती लहान मुलांसारखी त्या सोफ्यावर खेळू लागली. तिला त्याची खूप मजा वाटत होती. थोडा वेळ त्या सोफ्यासोबत खेळून ती पुन्हा उठली आणि फिरून एका दरवाजासमोर येऊन उभी राहिली. तो एक खूप मोठा असा दरवाजा होता. हा नक्कीच मेन डोअर असेल असा विचार करून तिने त्याच्या कडीला हात लावला आणि सगळा जोर देत तो दरवाजा उघडला. पण जसा तिने तो दरवाजा उघडला तसं सूर्याची स्वच्छ किरण तिच्या पूर्ण शरीरावर पडली. थोड्या वेळासाठी तर तिने तोंडावर हात धरला. तिच्या चेहऱ्यावर पडणारी ती किरण तिला सहनच झाली नाहीत. काही सेकंदांनंतर तिने हात खाली घेतला आणि डोळ्यांची उघडझाप करत समोर पाहिलं. पण समोरचा तो नजारा बघून आता तिचे डोळे आधीपेक्षा जास्त मोठे झाले, कारण समोर निसर्गाचा सुंदर असा नमुना होता. तो बंगला थोडा उंचावर असल्यामुळे तिथून निसर्गाचं ते सौंदर्य डोळ्यांचं पारणं फेडत होतं. सकाळची वेळ होती, त्यामुळे वातावरण अगदी शुद्ध आणि मनमोहक दिसत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट त्या सौंदर्यात अजून भर पाडत होता.
ती तोंडाचा आ करतच बाहेर आली. पायऱ्या उतरून तिने तिथल्या हिरवळीवर तिचा पाय ठेवला आणि आपण एखाद्या हिरवा शालू पांघरलेल्या मखमली चादरीवरून चालत असल्याचा तिला भास झाला. चेहऱ्यावर इतकी मोठी स्माईल आली की तिला हे सगळं स्वप्न वाटू लागलं. हे सगळं इतकं सुंदर आहे की मला आता असं वाटू लागले की मी स्वर्गात तर नाही ना आले? त्या किडनॅपर्सनी रात्री माझा खून तर नाही ना केला? पण मी मेले तरी स्वर्गात जाणार नाही याची मला फुल गॅरंटी आहे. मग मी नक्की आले तरी कुठे? ती आजूबाजूला बघतच बडबड करत होती. तितक्यात तिच्या कानांवर एक आवाज पडला. तशी ती जागेवर थांबली. त्या आवाजाचा वेध घेत ती बंगल्याच्या पाठीमागच्या बाजूने आली. पण आता समोर असलेल्या व्यक्तीला बघून तिचे डोळे पहिल्यापेक्षा जास्त मोठे झाले. सम्राट पूर्ण शक्ती एकवटून लाकडांच्या ओंडक्यांचे तुकडे करत होता. त्यात कहर म्हणजे तो शर्टलेस होता. उन्हामुळे त्याची बॉडी चमकत होती. घामाचे बिंदू मोत्यांप्रमाणे त्याच्या अंगावर चमकत होते. तोंडाचा आ करून ती बराच वेळ त्याच्याकडे बघतच उभी राहिली. पण त्याचं मात्र तिच्याकडे लक्ष नव्हतं. तो त्याच्या त्याच्या कामात बिझी होता. पहाटेच मीटिंग फिक्स करायची असं त्यांचं ठरलं होतं. त्यानुसार त्याने त्या लिस्टमधून स्वतःचं नाव मागे घेतलं आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव ऍड केलं. भास्करला मात्र याची काही कल्पना नव्हती. सम्राटने नाव मागे घेतल्यामुळे त्याने हसी खुशी तपस्याला सम्राटच्या स्वाधीन करून टाकलं. परत काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून त्याने अगदी त्याच वेळेला तिला पनवेलमध्ये असणाऱ्या त्याच्या फार्म हाऊसवर शिफ्ट केलं.
हे फार्म हाऊस म्हणजे त्याची स्वप्ननगरी होती, जी काही ठराविक लोक सोडली तर कुणालाही माहीत नव्हती. शहराच्या दगदगीपासून स्वतःला थोडं शांत करण्यासाठी तो नेहमी इथे यायचा, पण आज तो पहिल्यांदाच कुणाला तरी त्याच्या सोबत घेऊन इथे आला होता. तपस्या, हा मोगॅम्बो आहे ना, की मला याचा भास होतोय? नाही नाही, भास कसा असेल? माझ्या डोळ्यांसमोर तर लाकडं तोडतोय तो. आई शपथ, कसली बॉडी आहे याची. पोटावर तर दहा बिस्किटांचा पुडाच घेऊन फिरतोय. आणि हाय त्याची सोनेरी दाढी उन्हात किती चमकतेय. तपस्या दुरूनच त्याचं ऑब्झर्वेशन करत स्वतःशीच बडबडत होती. हे सत्य आहे की भास, याचा सोक्ष मोक्ष लावण्यासाठी ती एक एक पाऊल त्याच्या दिशेने टाकू लागली. सम्राटचं मात्र तिच्याकडे लक्ष नव्हतं. तो पूर्णपणे स्वतःमध्येच गुंग होता. पण जेव्हा ती त्याच्या एकदम जवळ येऊन पोहोचली तेव्हा तिच्या पावलांच्या चाहुलीने त्याचे कान टवकारले. तसा तो थांबला. त्याने मागे वळून पाहिलं, पण जसं त्याने मागे वळून पाहिलं तशी तपस्या जागेवर थांबली. म्हणजे हे माझं स्वप्न नाहीये, हा मोगॅम्बो खरंच माझ्या समोर उभा आहे. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटत एक एक पाऊल मागे सरकू लागली. तिच्याकडे बघत सम्राटने हातातली कुऱ्हाड बाजूला टाकली आणि तिच्या दिशेने एक पाऊल टाकलं. तो एक पाऊल पुढे सरकताच ती दोन पावलं मागे सरकली. सकाळची वेळ असल्यामुळे त्या हिरवळींवर दवबिंदू जमा झाले होते. मागे सरकण्याच्या नादात तिचा पाय त्यावरून सटकला आणि ती तोल जाऊन पडणार त्या आधीच त्याने पुढे होत तिच्या हाताला पकडलं आणि एक जोरदार हिसका देत तिला उभं करण्याचा प्रयत्न केला.
पण त्याच्या त्या थोड्याशा हिसक्या देण्याने सुद्धा तिचा बॅलन्स गेला आणि उभं राहण्यापेक्षा ती तोल जाऊन त्याच्याच अंगावर पडली. तिला पकडण्याच्या नादात त्याचाही पाय सटकला आणि तो तिला घेऊनच खाली पडला. ती जागा थोडी उतार चढीची होती, त्यामुळे खाली पडताच घरंगळत ते थोड्या अंतरापर्यंत गेले आणि आता ती त्याच्या अंगावर होती. त्याचे हात तिच्या पाठीवर घट्ट आवळलेले होते, तर तिने तिचे हात त्याच्या गळ्यात गुंफलेले होते.